आहे गिरणी कामगारांचं का न्याय मिळत नाही? सरकारचा याबद्दल दिरंगाई काय आहे?
गेली बेचाळीस वर्षापासून हा संघर्ष चालू आहे आणि गेली बेचाळीस वर्षात वेळोवेळी नक्कीच बेचाळीस वर्ष म्हणण्यापेक्षा गेली अठ्ठावीस वर्षाचा एक जो संघर्ष होता ब्याऐंशी पासून दोन हजार दहा पर्यंत नक्कीच तो यशस्वी झाला. परंतु दोन हजार दहा नंतरचा जो त्या संघर्षाची म्हणजे जो शासन निर्णय झाला की गिरणी कामगारांना मुंबईमध्ये पुनर्वसन करा, त्या अठ्ठावीस वर्षाचा तो नक्कीच विजय होता. परंतु त्या अठ्ठावीस वर्षानंतर म्हणजे गेली मागील जवळजवळ चौदा वर्ष जो गिरणी कामगारांचा घरांचा प्रश्न होता किंवा पुनर्वसन करण्याचा जो प्रश्न होता, शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा जो प्रश्न होता तो प्रलंबित आहे आणि त्याकडे कोणीही लक्ष देत नाही. नक्कीच वारंवार या बाबतीत सरकारकडून आश्वासनं दिली जातात, परंतु ती कधीही सरकारच्या माध्यमातून खरी झालेली नाही. गेली आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब म्हणतायत की मुंबईमधील जागा, शिल्लक जागा आणि एन टी सी मिलच्या ज्या केंद्र सरकारकडून आलेल्या जागा आहेत याचा पुनर्विकास करून त्याच्यामध्ये गिरणी कामगारांचा आम्ही पुनर्वसन करू. परंतु पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जो जी आर काढला त्याच्यामध्ये त्याचा कुठेही उल्लेख नाही. म्हणजे फक्त वेळेपुरते आश्वासनं द्यायची आणि वेळ मारून न्यायची हीच या सरकारची आजपर्यंतची कामं चालू आहेत. आणि त्यामुळे सरकारला आपण हा शेवटचा इशारा देतोय की girni kamgar आता करो या मरो या स्थितीमध्ये या आंदोलनामध्ये उतरतोय, काय व्हायचं ते होऊन दे, परंतु आता आम्ही माघार घेणार नाही. गिरणी कामगारांना जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत गिरणी कामगारांना कुठे शाश्वती त्या गोष्टीची मिळत नाही तोपर्यंत मात्र नक्कीच हे आंदोलन मागे होणार नाही. त्यामुळे सरकारने नक्कीच या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा की गेली बेचाळीस वर्षाचा राग मात्र गिरणी कामगारांमध्ये आणि तो कुठेतरी आता नऊ ऑगस्ट पासून तो उफाळून येणार आहे. त्यामुळे सरकारने गांभीर्याने या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे.
मागील चाळीस वर्षापासून अनेक सरकार आली, प्रत्येक पक्षाचं सरकार आलं, कोणत्या पक्षाने तुम्हाला पॉझिटिव्ह विचार केला असं वाटतं का?
नक्कीच कोणत्याही सरकारला आपण आम्ही पहिल्यांदा सांगतो, आमचा लढा हा महाराष्ट्र शासनाची असल्यामुळे सरकार सगळ्या पक्षांची येऊन गेली. महाराष्ट्रातले जे प्रमुख पक्ष आहेत त्या सर्व प्रमुख पक्षांची सत्ता येऊन गेली. कोणी आम्हाला सकारात्मक किंवा चांगला न्याय देण्याचा प्रयत्न, जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न कोणत्याही पक्षाकडून झालेला नाही. त्यामुळे आम्हाला कुठच्याही पक्षाशी देणं घेणं नाही. आमचा लढा महाराष्ट्र शासनाची आहे आणि महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री म्हणून नक्कीच आता या सगळ्या गोष्टींची जिम्मेदारी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी घेऊन गिरणी कामगारांना न्याय कसा देता येईल यासाठी नक्कीच प्रयत्न केले पाहिजे. लाडकी बहीण आली, लाडका भाऊ झाला, नक्कीच आम्ही आता girni kamgar म्हणून सांगतोय की तुमचे जे सख्खे असतील ठीक आहे, त्यांच्यासाठी केलं तर आनंदाची गोष्ट आहे, परंतु आता एक सावत्र भाऊ म्हणून तरी थोडाफार लक्ष गिरणी कामगारांकडे द्या आणि गिरणी कामगारांचा मात्र प्रश्न मार्गी लावा.
आता तुमचं करो या मरो असं आंदोलन आहे, काय सांगाल या आंदोलनाबद्दल? मग
आम्ही सांगितले ना, जोपर्यंत गिरणी कामगारांना योग्य तो न्याय मिळत नाही किंवा त्या माध्यमातून आम्ही सांगितलं की कालबद्ध कार्यक्रम बनवा, ज्यांना पात्र केलंय ज्या पद्धतीनं म्हाडाचं प्रोसिजर चालतं, म्हाडाची प्रक्रिया चालते की इरादापत्र आज वाटलं जातं, चार वर्षांनी घर मिळतंय चालतंय, परंतु इरादापत्र आज वाटून द्या ना आम्हाला, आमचं इरादापत्र द्या, माझं घर कुठे कधी मिळणार आहे याची शाश्वती आज सरकारने द्यावी. मी नक्कीच पुढच्या दीड महिन्यात ती गोष्ट सरकारने करायची ठरवली तर करू शकतं. आणि त्यामुळे अधिक म्हणजे हे जी निवडणुकीचं आचारसंहिता लागते त्यापूर्वी मात्र नक्कीच सरकारने गिरणी कामगारांबाबतीत योग्य निर्णय घेऊन जास्तीत जास्त सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करण्याची गरज आहे. नाहीतर कदाचित ते चुकीचं ठरेल की येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही धडाधड शिकू, परंतु नक्कीच girni kamgar त्या बाबतीतही विचार करू शकतो मात्र.
Thank you.
धन्यवाद.